तर मंडळी, आजच्या भागामध्ये आपण कडधान्यांना हे छान असे मोड कसे आणायचे तेही एक दिवसात ते बघणार आहोत.
तर मंडळी, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मोड आलेली कडधान्य म्हटलं की प्रत्येकाच्या आहारामध्ये त्याचा समावेश असतोच आणि बऱ्यापैकी लोकांना ही मोड आलेली कडधान्य आवडतात सुद्धा, शिवाय ती पौष्टिक सुद्धा आहेत. तर आपण बऱ्यापैकी लोक काय करतो, ही मोड आलेली कडधान्य जी आहेत ती बाजारातून विकत आणतो. याचं कारण असं की आपण घरी जेव्हा कडधान्यांना मोड काढायला जातो तेव्हा आपल्या कडधान्यांना उग्र वास येतो किंवा मोड व्यवस्थित येत नाही किंवा ती अशी चिकट अशी होतात. तर हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तरी इथून पुढे तुम्ही बाजारातून मोड कधीच विकत आणणार नाहीत, कारण आज आपण या व्हिडिओमध्ये कडधान्यांना मोड कसे आणायचे ते बघणार आहोत आणि तेही फक्त एक दिवसामध्ये. तर एक दिवसामध्ये फक्त ह्या कडधान्यांना मी मोड काढलेले आहेत. तर ह्या व्हिडिओमध्ये मी मूग आणि मटकीला मोड कसे काढायचे ते दाखवलेले आहेत. याच पद्धतीने तुम्ही कोणत्याही कडधान्यांना मोड आणू शकता. मटकीला जरा लवकर मोड येतात, मुगाला सुद्धा बऱ्यापैकी लवकर मोड येतात, पण काही जी चवळी, वाटाणे किंवा मसूर वगैरे ही कडधान्य आहेत त्यांना थोडासा वेळ लागतो. तर या व्हिडिओमध्ये मी मूग आणि मटकीला मोड कसे काढायचे ते दाखवलेलं आहे. चला तर मग पटकन हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. खास टिप्स सुद्धा मी काही सांगितलेले आहे. चला तर मग आपण ह्या कडधान्यांना मोड कसं आणायचं या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
तर इथं मी एक मोठा बाउल घेतलेला आहे आणि ज्या कडधान्यांना आपल्याला मोड आणायचे आहेत ती कडधान्य घ्यायची आहे. तर इथे मी अर्धा कप मूग आणि अर्धा कप मटकी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही कडधान्य घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, पाणी टाकून एक दोन वेळा कडधान्य स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण काही वेळेला ह्याला पावडर वगैरे लावून ठेवलेली असते दुकानांमध्ये. आता ह्याच्यामध्ये भरपूर सारं पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं हाताने ह्याला हलवून घ्यायचं. जर किडलेली कडधान्य असतील तर ती पाण्यावरती तरंगतात, तर ह्याच्यामध्ये काही किडलेली कडधान्य वगैरे नव्हती. जर किडलेली कडधान्य किंवा खराब कडधान्य असतील तर ती पाण्यावरती तरंगतात आणि ती आपल्याला काढून टाकायची आहेत. आता ह्याच्यातलं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. तर एक दोन वेळा ही कडधान्य मी धुवून घेतलेली आहेत. आता ह्याच्यामध्ये कडधान्य पूर्ण बुडतील इतकं पाणी टाकायचं आहे आणि कमीत कमी एक पाच ते सहा तास तरी कडधान्य काय करायचे आहेत, व्यवस्थित अशी भिजवून घ्यायची आहेत. तर आता ह्याच्यात भरपूर सारं पाणी टाकलेलं आहे. झाकण ठेवून एक पाच सहा तास किंवा त्याच्यापेक्षा जास्त वेळ ठेवली तरीसुद्धा चालतील. ह्याला व्यवस्थित असं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर एक पाच सहा तासानंतर पाहू शकताय आपली मूग आणि मटकी जी होती ती छान अशी भिजलेली आहे. आता काय करायचं आहे, जर उष्णतेचे दिवस असतील तर कडधान्य भिजल्यानंतर त्याच्यातलं आपल्याला हे पाणी गाळून टाकायचं आहे आणि परत एक दोन वेळा स्वच्छ ही कडधान्य धुवून घ्यायचे आहेत. तर आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे एवढे काही उष्ण वातावरण नव्हतं आणि त्याच्यामुळे ह्या पाण्याला फेस वगैरे काही आला नव्हता, म्हणून मी भिजल्यानंतर कडधान्यांना परत धुतलेलं नाही आहे. तुम्हाला गरज वाटल्यास एक दोन वेळा स्वच्छ धुवून घ्या. आता काय करायचं आहे, आपल्याला एखादी जाळी किंवा आपल्याकडे प्रत्येकाच्या घरी ही पुरण वाटायची जाळी तर असतेच, किंवा स्टीमरची प्लेट असेल त्याच्यातसुद्धा, किंवा आपण कुठले उकडीचे पदार्थ करताना जी चाळणी वापरतो ती घेतली तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये ही सर्व कडधान्य मी काढून घेतलेले आहेत. आता या पुरणाच्या जाळीच्या खाली मी एक भांडं ठेवलेलं आहे, जेणेकरून ह्याच्यातलं सर्व पाणी त्या भांड्यामध्ये गाळून पडेल. तर ह्या पुरणाच्या जाळीवरती ही सर्व कडधान्ये मी अशा प्रकारे काढून घेतलेली आहेत. हलक्या हाताने याला पसरून घ्यायचं आहे आणि काय करायचं आहे आता ह्याच्यावरती एखादं कॉटनचं कापड किंवा रुमाल पण ठेवला तरीसुद्धा चालेल. तर माझ्याकडे हे कॉटनचं कापड होतं, ते या कडधान्यांवरती मी व्यवस्थित असं पसरून घेतलेलं आहे. तर कापडामध्ये बांधायची वगैरे गरज नाही आहे, चाळणीत वगैरे असं ही कडधान्य टाकायची आणि वरती हे असं कापड आपल्याला व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. आता हे कापड घातल्यानंतर त्याच्यावरती एक प्लेटसुद्धा ठेवायची आहे आणि आपलं जे भांड्यामध्ये पाणी गळलेलं आहे ते ओतून टाकायचं आहे. पण भांडं असंच जाळीच्या खाली ठेवायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये उष्णता निर्माण होईल आणि कडधान्यांना छान मोड येतील. आणि वरूनसुद्धा प्लेट टाकायची आहे, त्याच्यामुळे सुद्धा कडधान्यांमध्ये उष्ण वातावरण निर्माण होतं आणि मोड यायला मदत होते. तर पाहू शकताय मी रात्री एक नऊच्या सुमारास हे कडधान्य मोड येण्यासाठी चाळणीमध्ये ठेवलेले होते आणि सकाळी अकराच्या सुमारास मी हे ओपन केलेले आहे जाळी. आणि पाहू शकताय कडधान्यांना छान असे मोड आलेले आहेत. माझ्या लाडूबाईला तर हे मोड खूप आवडतात आणि ती कच्चेच खाते, त्याच्यामुळे मध्ये मध्ये हात घालून ती सुद्धा थोडे थोडे नेऊन खात होती. आणि पाहू शकताय मोड मूग आणि मटकी दोन्ही कडधान्यांना छान असे मोड आलेले आहेत. आणि हो, फक्त एक दिवसामध्ये हे छान असे मोड कडधान्यांना आलेले आहेत. जास्त पण कडधान्यांना मोड यायला देऊ नये, त्यानं कडधान्याची चव कमी होते असं म्हणतात. आणि पाहू शकताय चाळणीच्या खालीसुद्धा म्हणजे या जाळीच्या खालीसुद्धा मोड भरपूर सारे आलेले आहेत. तर पाहू शकताय ह्या जाळीच्या खाली पण कडधान्यांचे छान असे मोड आलेले आहेत. त्याच्यासाठीच भांडं नक्की ठेवा जाळीच्या खाली. आणि काय ह्याच प्रकारे तुम्ही कोणत्याही कडधान्यांना मोड आणू शकता. अजिबात हे कडधान्य चिकट होत नाहीत. त्याचबरोबर उग्र वास किंवा आंबट असा वाससुद्धा कडधान्यांना येत नाही. आणि फक्त चोवीस तासामध्ये तुम्ही हे मोड काढू शकता. आणि शक्यतो करून काय करायचं, सकाळी कडधान्य भिजत घालायची आणि रात्री हे अशी चाळणीमध्ये ठेवून द्यायची, म्हणजे रात्रभर अंधारामध्ये आणि उष्ण वातावरणामध्ये कडधान्यांना छान असे मोड येतात. आणि मग काय, या मोड आलेल्या कडधान्याची तुम्ही आवडती रेसिपी बनवून पटकन खाऊ शकता.
तर अशा प्रकारे आपण कडधान्यांना मोड कसे आणायचे हा व्हिडिओ बघितलेला आहे. तुम्ही सुद्धा ही मोड आलेली कडधान्य घरच्या घरी नक्की बनवा आणि कमेंट्समध्ये सुद्धा कळवायला विसरू नका हा ही माझी रेसिपी किंवा ह्या टिप्स तुम्हाला आवडल्या की नाही ते. आणि हो, त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एका छानशा रेसिपीसह एका नवीन भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.